नमस्कार, आपण पाहतात मराठी रोखठोक न्यूज चॅनल. या चॅनलमध्ये मी सर्वांचे स्वागत करतो. आपल्या मराठी रोखठोक न्यूज चॅनलचे पत्रकार श्री सुभाष जेधे कोकणामध्ये पर्यटनासाठी गेलेले असल्यामुळे त्यांनी कोकण व समुद्रकिनाऱ्यावरील निसर्गरम्य अशी दृश्य आपल्या चॅनलच्या प्रेक्षकासाठी पाठवले आहे. तरी आपण या चॅनलच्या मार्फत याचा आनंद घरी बसून घेऊ शकता. धन्यवाद.
जर मराठी रोखठोक न्यूज चॅनलवरती नवीन असाल आणि तुम्ही जर या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला लाईक आणि जास्तीत जास्त शेअर करा. ताजे अपडेट पाहण्यासाठी पाहत राहा मराठी रोखठोक न्यूज चॅनल. या चॅनलसाठी आम्ही पत्रकार मी शौकत शेख, स सुभाष जेधे, स मिलिंद केंडे, स संध्या जगताप, स मोहम्मद शेख. धन्यवाद.